नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला kaju masala बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, हे काजू मी गरम पाण्यात ठेवलेले आणि स्वच्छ गरम पाण्यामध्ये छान असा त्याचा राप निघतो आणि त्यानंतर मी परत व्यवस्थित धुतले. ते हे बघा, अशी सालं पटकन निघतात गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे. हे माझे गावचे काजू आहेत, सुके काजू होते, ते मी आता पाण्यात घालून त्याला नरम करून आपण ओल्या काजूची भाजी कशी होते त्याच प्रकारे ही मी वेगळ्या पद्धतीत भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मी आता हे काजू सोलून घेते आधी. हे बघा, छान असे आपले काजू सोलून होतात. आता आपल्याला प्रथम हे टोमॅटो, दोन टोमॅटो आणि हे दोन मिरच्या घेतल्या आहेत, त्याची पेस्ट करून घ्यायची. हे पहा, दहा बारा काजूची पेस्ट करून घ्यायची. आता मी ही पेस्ट करून घेते, मग आपण भाजी करायला घेऊया. प्रथम आपण ह्या पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. हे बघा, तूप कसं विरघळत आलं की आपण हे काजू ह्याच्यामध्ये तुपामध्ये जरा गरम करून घेऊया. हे बघा, छान असे दोन मिनिटांसाठीच परतून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहे, फक्त मी तुपामध्ये थोडे परतवून घेतले. आता आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, आपण परत कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे खडे मसाले, तमालपत्र, जिरं हे सर्व घालून घेऊया आणि छान असं भाजू देऊया. हे बघा, छान असे आपले हे खडे मसाले भाजले गेलेत. आता आपण ह्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा घालून घेऊया. कांदा थोडा छान असा परतवून घेऊया आणि कांदा आपला हा थोडा नरम व्हायला हवा आहे, त्यासाठी आपण थोडा गॅस मंद करून आता जरा झाकण मारून घेऊया. हे बघा, खड्या मसाल्यामुळे सुगंध पण छान सुटलाय. थोडा वेळ पाच मिनिटं झाकण ठेवूया. हे बघा, कांदा आपला असा थोडा छान असा नरम होत आलाय. आता आपण यामध्ये टोमॅटो, आलं कोथिंबीर पेस्ट वगैरे सर्व घालून घेऊया. हे बघा, हे टमाटर आणि लाल मिरचीची मी पेस्ट केलेली ती घालून घेते. त्यानंतर ही आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट आहे, व्यवस्थित असं परतून घेऊया.
हे बघा छान असं परतून झाल्यानंतर आपण हिंग, हळद, गरम मसाला, मालवणी मसाला आणि हे बघा लाल तिखट मसाला आणि हा मालवणी मसाला हे आता आपण छान असं परतून घेऊया. हे बघा छान असे मसाले हे आपण आता परतून घेऊया. पाच एक मिनटं व्यवस्थित असे हे शिजू द्यायचे मसाले यामध्ये कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये. हे बघा छान असं तेल सुटत आलंय. आता आपण ह्यामध्ये ना एक चमचा, हे बघा एक चमचा तूप घालून घेऊया. तुपामुळे ना छान अशी चव येते. छान असं परतून घेऊया. हे बघा यामध्ये आता मी ही थोडी काजूची पेस्ट घालून घेते आणि अगदी थोडं पाणी घालते. छान असं परतून घेते. काजूच्या पेस्टमुळे थोडंसं ना ग्रेव्ही मिळते आपल्याला छान अशी आणि चव पण छान येते. हे बघा छान असं आपण परतून घेतलंय काजूची पेस्ट घालून आणि अजून पाच मिनटं ते ह्यामध्ये शिजू द्यायचं व्यवस्थित. हे बघा छान असं आपलं हे कांदा लसूण का टोमॅटोची पेस्ट वगैरे छान अशी व्यवस्थित भाजली गेली आहे. तेल पण सुटत आलंय. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मग काजू घालून घेऊया. हे बघा चवीनुसार मी मीठ घालून घेते, व्यवस्थित एकजीव करते. हे बघा आता ह्यामध्ये हे सर्व काजू घालून घेते. हे बघा हे माझे गावचे गेल्या वर्षीचे काजू आहेत, पण फ्रीजमध्ये ठेवले ना पॅकेट काही छान राहतात. हे माझ्या भावाने दिलेले. गावाला झाडं बाबांनी लावली, आज भाव मेहनत करतो, आपल्याला काजू खायला मिळतात. हे बघा असे काजू आणि छान राहतात फ्रीजमध्ये. आता आपण हे व्यवस्थित ढवळून घेऊया. हे बघा छान अशी ढवळून घेते मी भाजी ही.
आता ह्यामध्ये मी पुन्हा थोडं पाणी आता घालणार आहे, जेणेकरून हे काजू तर व्यवस्थित असे नरम झालेले आहेत, आपण गरम पाण्यामध्ये टाकलेले करून. अजून थोडंसं पाणी घालून ही भाजी मी आता वाफेवरती शिजू देणार. हे बघा, अगदी थोडं पाणी घालते आणि आता ही व्यवस्थित ढवळून घेते. हे बघा, छान अशी ढवळून घेतली आहे आणि मंद गॅस ठेवून पाच मिनटं किंवा दोन मिनटं बारीक गॅसवरतीच मी शिजू देणार, पण मध्ये मध्ये जरा बघणार की लागली भाजी का करून, आणि असं मी पाच मिनटं व्यवस्थित काजू त्यामध्ये शिजू देणार. हे बघा, छान असं तेल सुटत आलं आहे आणि आपले काजू पण छान शिजत आले. आता मी यामध्ये थोडी कस्तुरी मेथी घालून घेते आणि दोन मिनटं न झाकण लावता शिजू देणार, झाकण नाही लावणार मग. हे बघा, व्यवस्थित असं पाणी सुकत आलं ना, आणि हे गरम गरम ह्याच्यामध्ये अजून भाजी आपली सुकली जाते. आपल्याला जर जर ग्रेव्ही जास्त पातळ हवी तर आपण पाणी घालू शकतो. हे बघा, कस्तुरी मेथी घातल्यामुळे अजून असा भाजीला छान असा सुगंध येतो. अजून आता मी ही गॅस झाकण न ठेवता शिजू देणार थोडा वेळ. हे बघा मंडळी, छान अशी आपली ही kaju masala भाजी तयार झाली आहे. एकदम सुकी अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा मंडळी, छान अशी आपली सुक्या काजूची पाण्यात घालून आपण ते काजू नरम करून काजूची भाजी तयार झाली आहे. आपल्याला जर ओले काजू नाही मिळाले तर आपण अशा प्रकारे सुक्या काजूची भाजी करू शकतो. छान लागते भाजी ही. व आधी गरम पाण्यात व्यवस्थित भिजत ठेवले तर काजूची भाजी मस्त नरम होते, ओल्या काजूसारखीच भाजी लागते. चला तर आपण हे बघा मंडळी, छान अशी आपली काजूची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.